स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तो ऑल इंडिया सैनिक स्कूल दोन हजार पंचवीस साठी तुम्ही जे काही परीक्षा केंद्र भरलेले आहे, तो कोणतं सिटी आपल्याला मिळाले, कोणतं शहर तुम्हाला मिळाले हे तुम्ही पाहू शकता आणि डाउनलोड करू शकता सर्व माहिती दोन मिनिटांमध्ये. आता आपण बघूया कशी प्रकारे जे काही माहिती आलेली आहे, त्यांनी सूचना दिली ते काय आहे ते बघूया. तर आपण आलेलो ऑल इंडिया सैनिक स्कूलच्या website वरती. ही जी website आहे आपल्याला या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये मिळणार आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही सगळी माहिती मी जसे सांगतो तशी तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला तुमचं सेंटर कोणतं आलेलं आहे परीक्षेसाठी हे आपल्याला समजणार आहे. तर अशा प्रकारे नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही जी सैनिक स्कूलची परीक्षा घेणारी संस्था आहे यांनी आपल्याला नोटिफिकेशन दिलेलं आहे. दिलेलं आपल्याला की advance intimation of examination city allotted to the applicants of the All India Sainik School entrance exam. तो ज्या ज्यांनी फॉर्म भरलाय सैनिक स्कूलला त्यांना अगोदर समजणारे आहे की बाबा आपण जे फॉर्म भरलाय त्याच्यामध्ये आपण तीन चार सेंटर भरले होते ऑप्शन नुसार, की एक नंबर ऑप्शन, दोन नंबर ऑप्शन, आपण आपल्या आसपासच्या सिटी भरल्या होत्या. मग नेमकी कोणती सिटी आपल्याला मिळालेली आहे हे आपल्याला क्लिअर करणार आहे. म्हणजे आपण एक्झामच्या दिवशी तिथे एक दिवस अगोदर जाय जाऊ शकतो किंवा आपल्यापासून लांब असेल तर स्टे करू शकतो. अशा पद्धतीने नियोजन आपण करू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ महत्वाचा आहे आपल्यासाठी. तर याच्यामध्ये दिलेलं आपल्याला की इथं त्यांनी लिंक दिलेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की advance intimation slip informing the candidates of allotment of the exam city has been hosted on this site, आणि ते आहे ते आपण डाउनलोड पण करू शकतो. त्यांनी सांगितले candidates are required to check download the same using their application number. म्हणजे तो ऍप्लिकेशन नंबर आपण फॉर्म भरला होता त्याच्यावरती ऍप्लिकेशन नंबर आहे आणि विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ याच्यावर आपण डाउनलोड करू शकतो. कसे डाउनलोड करायचे आपण बघूया. Candidates may please note that this is not the admit card. लक्षात घ्या, ही ऍडमिट कार्ड नाही आहे, तर हे सिटी अलॉटमेंट कोणते झाले हे आपल्याला याच्यामधून कळणार आहे. ऍडमिट कार्ड नंतर येणार आहेत आणि ते ज्यावेळेस येतील त्यावेळेस सुद्धा आपला व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून माहिती कळणार आहे. त्याच्यामुळे आता आपण याला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करू शक ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामुळे मिळत राहणार आहे. तर अशा प्रकारे आपण आलेलो आहे सैनिक स्कूलच्या website वरती. याची लिंक याच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे. ह्याच्यावर दिसते आपल्याला की A I S S C दोन हजार पंचवीस click here to log in. त्याच्या साईडला दिसते Sainik school click here to download city intimation, city intimation is live असं पण इथे मेसेज येतोय. कुठेही आपण समजा क्लिक केली तर या ठिकाणी पुढे लिंक ओपन होणार आहे आणि या लिंक वरती आपल्याला दिसतंय इथे ऍप्लिकेशन नंबर टाकायचा, डेट ऑफ बर्थ टाकायचे आणि सिक्युरिटी कोड टाकायचा. तर आपल्याला अशा प्रकारे जो ऍप्लिकेशन नंबर दिलाय तो ऍप्लिकेशन फॉर्म भरताना दिला होता आणि डेट ऑफ बर्थ, जर आपण ही सर्व माहिती टाकली आणि सबमिट वर क्लिक केलं की आपल्याला डाउनलोड होणार आहे. आपण बघूया कसं असतं ते. तर अशा प्रकारे हे एक डाउनलोड झालेली माहिती आहे. त्याच्यामध्ये दिसते आपल्याला All India Sainik School entrance examination advance allotment, त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा ऍप्लिकेशन नंबर, नाव, त्याचबरोबर बाकीची माहिती सर्व याच्यामध्ये आहे. टाइम ऑफ एक्झामिनेशन आहे आणि ते दिसते आपल्याला सिटी, मेन म्हणजे सिटी कोणते हे आपल्याला समजणार आहे. जसं की सिटी यांनी जे सिलेक्ट केलेलं आहे, मग मोस्टली पालकांनी जे फर्स्ट नंबरला एक नंबरला जी सिटी सिलेक्ट केली होती त्यांना ते मिळालेले आहे. तर याचा आपल्याला एक फायदा होणार आहे किंवा सिटी कोणत्या शहरामध्ये आपली परीक्षा आहे हे आपल्याला आता समजलेले आहे. पण ह्याचं जे ऍडमिट कार्ड आहे ते नंतर येणार आहे. ऍडमिट कार्ड परीक्षेच्या काही दिवस अगोदर, पंधरा दिवस अगोदर येईल, त्याचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती येईल. त्याचबरोबर ह्या ऑल इंडिया सैनिक स्कूल या सर्व स्पर्धा परीक्षा म्हणजे पाच एप्रिल जे एक्झाम आहे त्यासाठी जी आमची जुनी बॅच आहे ते अजूनही चालू आहे आणि युट्यूबवरती लाईव्ह असते, डेली स्वरूपातली बॅच आहे ते मुलांच्या मॉक टेस्ट वगैरे सध्या चालू आहे. दोन हजार सव्वीस पुढच्या वर्षासाठी जे बॅचेस आहेत सैनिक स्कूल, नवोदय स्कॉलरशिप यासारखे बॅचेस आपले चालू झाले आहेत, तेही आपल्या लाईव्ह आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर आपल्याला लाईव्ह कोचिंग बद्दल काय विचार असेल तिथे नंबर दिलेला आहे. तर कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बाकी आपण फक्त स्क्रोल करा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.